रोजगार हमी योजना ही कशी लुटली याचं उत्तम उदाहरण आपल्याला विक्रमगड तालुक्यामध्ये पाहायला मिळतं. जे कोरोना काळामध्ये, जे 2 वर्ष जो कोरोना होता, त्या 2 वर्षाच्या काळामध्ये विक्रमगड तालुक्यामध्ये रोजगार हमी योजनेवरचा खर्च हा 164 कोटींचा आहे. म्हणजे 2020-21 मध्ये 57 कोटी 89 लाख आणि 2021-22 मध्ये 106 कोटी 25 लाख, म्हणजे एकूण 164 कोटी एवढे पैसे हे काढले गेलेले आहेत. आणि मी माहितीच्या अधिकारामध्ये पालघर जिल्हा अधिकारी कार्यालयामधनं ही माहिती जेव्हा घेतली तेव्हा लक्षात आलं की 164 कोटींचा घोटाळा हा फक्त 2 वर्षात विक्रमगड तालुक्यातील अधिकाऱ्यांनी केलेला आहे. म्हणजे अधिकारी, कर्मचारी, ठेकेदार आणि स्थानिक दलाल यांच्या माध्यमातून हा घोटाळा झालेला आहे. म्हणजे अक्षरशः आदिवासी आणि गोरगरिबांच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं पाप ह्या अधिकाऱ्यांनी केलेलं आहे आणि म्हणून या घोटाळ्याची चौकशी होणं गरजेचं आहे.